शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी गडावर शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या निमित्ताने अनेक शिवभक्त, तरुण तरुणी तसेच बालकलाकार मोठ्या उत्साहात विविध प्रकारे शिवजयंती उत्सव साजरा करत असतात. याचाच एक भाग म्हणून बाल शिवबा व राजमाता जिजाऊ यांचा वेश परिधान करून या बालकलाकारांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतलं होते. किल्ले शिवनेरी गडावर आलेले हे बालकलाकार त्यांनी आपली ही भूमिका सुरेखरित्या सादर केली आहे.
तीन दिवस बाकी असताना सुद्धा या ठिकाणी शिवभक्तांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अनेक शिवभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत आणि आप माझ्याबरोबर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं शिवरायांचं बाल शिव शिव शिवबाचं रूप घेऊन हे बाल शिवाजी आणि जिजामाता या ठिकाणी आलेले आहेत. खूप सुंदररित्या सजलेले आहेत. आपण पाहू शकतो, आपण हे गडावर चाललेले आहेत आणि सुंदर अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, जय शिवाजी.